जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला channel Satyamukh.
Night College of Arts and Commerce Ichalkaranji या महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व विशेष दिन कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाविद्यालयाचे माजी इंग्रजी विभाग प्रमुख व रंगयात्रा नाट्य संस्थाचे प्रमुख प्राध्यापक मिलिंद दांडेकर यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांनी बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन म्हणजे सर्व जगाला प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व होतं. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा विचारावर तरुणाईने गांभीर्यानं विचार केला पाहिजे. समता, बंधुता व स्वातंत्र्य यावर अधिक भर देऊन देशाला सामाजिक रूढी परंपरांचा जोखाडातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यांचे शेतीविषयी विचार, धार्मिक विचार आणि आर्थिक विचार हे भारतीय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना कसे उपयुक्त ठरतात याचे दाखले देऊन मार्गदर्शन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्र उभारणीमध्ये केलेलं योगदान, त्यांचे मौलिक विचार सद्यकालीन कसे उपयुक्त आहेत याचं विवेचन केलं. आंबेडकरांनी आपल्या मूकनायक या पत्रात समाज उन्नती कशी होईल याचं मार्गदर्शन केलं. तसेच विद्यार्थ्यांनी त्यांच्या विविध ग्रंथांचं वाचन ग्रंथांचे वाचन आत्मसात करून समाज जागृती करणं गरजेचं आहे असं प्रतिपादन डॉक्टर विरूपाक्ष खानाजे यांनी केलं. कार्यक्रमासाठी doctor Madhav Mundkar, doctor R V Sankpal, doctor Devendra Birnale, प्र प्राध्यापक प्रकाश कोळी, प्राध्यापक एफ एन पटेल, सौ आंबेकर मॅडम, पाटील मॅडम तसेच प्राथमिक विद्यामंदिरचा मुख्याध्यापक तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल.
संपन्न होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि कार्य हे समर्थ भारताच्या जडणघडणीमध्ये अत्यंत महत्त्वाचं काळाच्या ओघामध्ये ठरलेलं आहे. म्हणजे इतिहासामध्ये जे महापुरुष होऊन गेले त्याच्यामध्ये सगळ्यात वरचं स्थान जर कुणाचं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. संपूर्ण जगामध्ये जेवढे काही म्हणजे समतावादी विचारवंत होऊन गेले त्याच्यामध्ये सुद्धा अव्वल दर्जाचं कार्य त्यांना आदर्श मानून.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.